तांदळाच्या पीठापासून दोन प्रकारच्या वाळवण रेसिपी अगदी कमी वेळेत आणि योग्य प्रमाणासह आज दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीठ शिजवण्यापासून सांडगे पापड बनवून तळण्यापर्यंत संपूर्ण प्रोसेस दाखवलेली आहे.
नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा.
मी हे 1 किलो तांदूळ साफ करून घेतलेले आहेत. हे मी रेशनिंगचे मोठे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेऊयात. 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ धुवून झालेले आहेत. असे एखादे कापड घेऊन फॅन खाली किंवा 2 ते 3 तास उन्हामध्ये हे तांदूळ सुकवण्यासाठी ठेवून देत आहे. मी उन्हामध्ये 2 ते 3 तास तांदूळ ठेवलेले होते. दाताने खाऊन बघाल तर तांदूळ कटकटीत लागतो, म्हणजे चांगला सुकलेला आहे. असे बोटाने तांदूळ चुरडले तरी तुकडे पडतात. यामध्ये आपण हे पाव किलो साबुदाणा घेतलेले आहेत, ते टाकणार आहोत. असे हे 1 किलो तांदळाला पाव किलो साबुदाणा टाकून दळून आणायचे आहे. फ्रेंड्स, माझे पीठ दळून आणलेले आहे. मी हे पिठाच्या गिरणीमधून दळून आणलेले आहे. घरी साबुदाणा असल्यामुळे मिक्सरला हे पीठ बनवणे शक्य नाही, त्यामुळे मी पिठाच्या गिरणीमधून दळलेले आहे. सर्व पीठ एकदाच मी चाळून ठेवत आहे. अशी मोठी कणी राहते ती फेकून देणार आहोत. असे हे सांडगे पापडाचे तांदळाचे पीठ तयार आहे. सर्व पीठ एकदम न घेता मी हे एक भांडे पीठ घेतलेले आहे. हे भांड्यामधील पीठ मी या ताटामध्ये काढून घेत आहे. या भांड्यानीच आपण आता पाणी घेणार आहोत. मोठ्या अशा पसरट भांड्यामध्ये एक भांडे पाणी घेऊयात. तुम्ही कोणतेही भांडे वापरू शकता, पण त्याच भांड्याच्या मापाने पाणी आणि पीठ मापून घ्यायचे आहे. मीठ चवीनुसार, पापडखार अर्धा चमचा घेऊयात. 1 किलो पिठामागे 2 चमचे पापडखार पुरेसे आहे. हिंग थोडासा घेणार आहोत. हिंग घेणे ऑप्शनल आहे, पण पापडाला छान टेस्ट येते. तसेच पाणी पीठ टाकण्याआधी चाखून बघायचे, मिठाची आवश्यकता वाटते आहे का, आणि टाकायचे. पाणी चांगले उकळू लागल्यानंतर अर्धा ग्लास पाणी मी काढून ठेवत आहे. कधी कधी तांदळाच्या प्रकारानुसार कमी किंवा जास्त पाणी लागते.
हे अर्धा चमचा जिरे टाकत आहे. जिरे पाणी उकळल्यानंतर शेवटी पीठ टाकण्याआधीच टाकायचे, कारण याने पापडांचा जास्तच पिवळा कलर दिसतो. उकळत्या पाण्यामध्ये तांदळाचे पीठ टाकत आहे. असे हळूहळू हे पीठ पाण्यामध्ये टाकत चमच्याने हलवायचे आहे. मीठ थोडे कमीच टाकायचे, कारण पापडखार सुद्धा खारट असतो, तर पापडामध्ये खारटपणा जास्त होऊ शकतो. पीठ सुके वाटत आहे. ग्लासमध्ये काढून ठेवलेले पाणी मी थोडे थोडे टाकत आहे. पीठ चमच्याने हलवत मी ग्लासमध्ये काढलेले सुद्धा सर्वच पाणी टाकून पीठ शिजवलेले आहे. म्हणजे आपण एक भांडे पिठाला एक भांडे पाणी घेतलेले आहे. सर्वच पीठ मी परातीमध्ये काढून घेत आहे. हे पहा, अजिबात सुके पीठ शिल्लक राहिलेले नाही. सर्व पीठ घेऊन बाकी पीठ मी या भांड्यामध्ये भरून ठेवत आहे. गरम आहे तेव्हाच थोडे थोडे पीठ घेऊन थोडा असा तेलाचा हात लावून मळून घ्यायचे आणि छोटे छोटे असे थोडे एकदम गोळे बनवून ठेवायचे. पाण्यामध्ये मीठ बघितले नसेल तर शिजलेले पीठ चाखून बघायचे. पीठ मळतानाही थोडे मीठ आवश्यकता वाटत असेल तर टाकून मळू शकता. अशी एखादी दुधाची पिशवी घ्यायची. पिशवीला दोन्ही बाजूला तेलाचा बोट लावा आणि असा मधोमध गोळा ठेवून पसरट प्लेटने फिरवत दाबा. हा पापड बनलेला आहे. दुसरी पद्धत, कागदामध्ये पिठाचा गोळा ठेवा आणि घरामध्ये अशी एखादी कढई असते त्याने अशी गोल प्रेस करा. हा बघा, पापड बनवून तयार आहे. तिसरी पद्धत नक्कीच वापरू शकतो. पोळपाटाला असा तेलाचा बोट लावा आणि गोळा अलगद लाटा. पापड बनवण्यासाठी पापडाचे यंत्र किंवा मशीन मिळते, त्याचाही वापर करू शकता. परफेक्ट पातळ असा पापड लाटून तयार आहे. मी सर्व पापड बनवून एक दिवस घरीच फॅनखाली ठेवलेले आहेत. नंतर 2 दिवस उन्हामध्ये सुकवलेले आहेत. फ्रेंड्स, हे पहा, पापड सुकून असे कडकडीत झालेले आहेत. यापुढे आपण याच तांदळाच्या पीठापासून कुरुगड्या बनवण्याच्या पाहणार आहोत. या भांड्याने मी हे एक भांडे पीठ घेतलेले आहे. याच भांड्याने आपण पाणी सुद्धा घेणार आहोत.
हे एक भांडे पाणी आणि हे अर्धे भांडे पाणी घेत आहे. पापड खार अर्धा चमचा घेऊयात. मीठ चवीनुसार. पापड खार सुद्धा खारट असतो, त्यामुळे मीठ बेतानेच घ्यायचे. पाणी चांगले उकळू लागलेले आहे. आता यामधील अर्धा ग्लास पाणी काढून घेत आहे. नंतर हे तांदळाचे पीठ हळूहळू पाण्यामध्ये टाकायचे आहे. मी असा विस्करचा वापर पीठ ढवळण्यासाठी केलेला आहे. पिठाच्या अजिबात गाठी नाही झाल्या पाहिजेत किंवा पीठ सुके सुद्धा राहू द्यायचे नाही. गॅसची फ्लेम सुद्धा लो ठेवायची आहे. काढलेले सुद्धा सर्वच पाणी टाकून पीठ शिजवलेले आहे. असे हलवत राहायचे आहे. आता मी लाटण्याचा वापर करून पीठ हलवत आहे, म्हणजे काही गाठी असेल तर सहज निघून जातात व पीठ छान घोटले जाते. हे पीठ शिजवण्यासाठी असेच मोठे पसरट भांडे घ्यायचे. पीठ शिजवण्यासाठी वेळेवर चमच्याने चांगले हलवणे गरजेचे असते. हे पीठ शिजवण्यासाठी फार वेळ लागत नाही. व्यवस्थित पीठ शिजले असे वाटते, चाखून पहा, तेव्हा गॅस बंद करून ठेवायचे आहे. पीठ गरम असते, भाजण्याची शक्यता असते, तेव्हा थंड पाण्यामध्ये हात बुडवून वरचे वरचे पीठ असे साचा भरून घ्यायचे आहे. बारीक मोठी जशी हवी तशी शेवाची चाती चकलीच्या साच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मी अशी बारीक शेवाची चाती घालून कुरुगडी टाकत आहे. साचा गोल फिरवत कुरुगड्या घालून घेत आहे. माझ्या सर्व कुरुगड्या घालून झालेल्या आहेत. मी इथे हा हिरवा खायचा रंग आणि केशरी रंग घेतलेला आहे, त्याचे असे कुरुगड्यांवरती टिपके देत आहे. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मुलींच्या रुखवतासाठी सांडगे बनवाल तर या प्रकारे कुरुगड्यांची सजावट छान वाटते. असे मी काहीच कुरुगड्यांना कलर देत आहे आणि थोड्या कुरुगड्या मी कलर न देता प्लेन ठेवलेल्या आहेत. मी अशाच या कुरुगड्या एक दिवस घरी फॅनखाली सुकवलेल्या आहेत, नंतर 2 दिवस उन्हामध्ये सुकवलेल्या आहेत. फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता 2 दिवसांनी या कुरुगड्या चांगल्या सुकलेल्या आहेत. पापड व कुरुगड्या तळून बघूयात. कडकडीत गरम तेल तापवून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती सांडगे पापड तळायचे आहेत. आधी बनवलेले पापड घेऊयात. याला अंडा पापड किंवा खिचा पापड असेही म्हणतात.
हे पहा, तळून कसे तिप्पट झालेले आहेत. पापडाची पहिली साईज आणि तळलेली साईज पाहू शकता. नंतर कुरुगड्या तळून बघूयात. झारी कुरुगडीला अशी थोडी प्रेस करून तळायची, म्हणजे सर्व बाजूनी चांगली तळली जाते आणि फुलते. कुरुगडी सुद्धा किती छान फुललेली आहे पहा. असे हे एकाच पिठापासून दोन प्रकारचे सांडगे पापड करून पहा. अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत खात राहा. पुन्हा भेटूया तशाच एका नव्या रेसिपीसोबत. बाय.